काही वेळा साधक अगोदरच एखाद्या दैवतेची उपासना करत असतो. त्यावरील श्रद्धा आणि नाथपंथी परंपरेवरील श्रद्धा यांची गल्लत करू नका. प्रत्येक दैवत आपापल्या जागी श्रेष्ठच असतं. तेव्हा आपली श्रद्धा आणि मनाचा कल प्रथम पहा. केवळ करून पाहायची म्हणून ही उपासना करू नये. साधकांकडून नेहमी एखादी साधना सुचविण्याविषयी मागणी होत असते. खरं तर साधना आपापल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केल्या तर त्या उत्तम असतात, परंतु सर्वांना असा गुरु किंवा मार्गदर्शक मिळणे अवघड आहे. हे लक्षात घेऊन एक साधी सोपी पण अत्यंत अद्भुत आणि फलदायक अशी साधना मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. लक्षात घ्या, ही साधना नाथपंथी विचारधारेवर आणि गुरु परंपरेवर पूर्ण विश्वास असेल तरच आपण करावी. तेव्हा आज जी माहिती मी सांगणार आहे ती धार्मिक पुराणांच्या मान्यतेच्या आधारावर तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा कृपया या साधनेची माहिती लक्षपूर्वक ऐकावी. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा माझा उद्देश नाही. त्यामुळे साधकांनी तसा गैरसमज करून घेऊ नये. काही वेळा साधक अगोदरच एखाद्या दैवतेची उपासना करत असतो. त्यावरील श्रद्धा आणि नाथपंथी परंपरेवरील श्रद्धा यांची गल्लत करू नका. प्रत्येक दैवत आपापल्या जागी श्रेष्ठच असतं. तेव्हा आपली श्रद्धा आणि मनाचा कल प्रथम पहा. केवळ करून पाहायची म्हणून ही उपासना करू नये. उपासना कोणाची? तर ही उपासना आहे नाथसिद्ध श्री गोरक्षनाथांची. नाथपंथांचे संस्थापक म्हणून जरी मच्छिंद्रनाथांचं आपण नाव घेत असलो तरी नाथपंथाचा प्रसार आणि प्रचार करण्याचं श्रेय बरेचसे गोरक्षनाथांना जातं. गोरक्षनाथ उच्च कोटीचे सिद्ध होते. मच्छिंद्रनाथांबरोबरच दत्तात्रेय आणि भगवान शंकर यांची कृपा आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव होते. त्यामुळे गोरक्षनाथांमध्ये शैव, दत्त आणि नाथ या तीनही संप्रदायांचे गुणविशेष दिसून येतात. गोरक्षनाथांचा काळ साधारणतः दहाव्या ते अकराव्या शतकाच्या आसपासचा आहे.
सिद्धांचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते जड देहाचा त्याग केल्यावर सुद्धा सूक्ष्म रूपाने जगात कोणत्याही कोपऱ्यात विचरण करू शकतात. गोरक्षनाथ आजही गिरनार पर्वतांवर भगवान दत्तात्रेयांच्या सेवेत आहेत. अनेक नाथपंथी साधकांना दृष्टांत रूपाने त्यांनी उपकृत केले आहे. संत ज्ञानेश्वरांच्या गुरुपरंपरासुद्धा मच्छिंद्र आणि गोरक्ष यांपासूनच आलेले आहेत. सर्वसामान्य साधक उपासना काम्य गोष्टींची करतो. उपासनेच्या माध्यमातून आपले सांसारिक प्रश्न आणि चिंता मिटतील या भावनेने तो साधनारत होत असतो. पण मी जी साधना सांगणार आहे ती जरा वेगळी आहे. त्या साधनेचा प्रमुख लाभ आहे गोरक्षनाथांची कृपाप्राप्ती, गुरुतत्वाचा बोध आणि गुरुकृपेची प्राप्ती. अर्थात ती मिळाली की खरोखरच सर्वच प्राप्त झाल्यासारखं आहे. ही साधना साधकांनो तुम्ही दैनंदिन जीवनाचा भाग बनवायला हरकत नाही. काही वेळा काय होतं की साधक नित्यकर्म म्हणून अन्य काही साधना अगोदरपासूनच करत असतो किंवा दैनंदिन जीवनात अधिक काळ साधना करणे त्याला शक्य होत नाही. अशांनी निदान सलग पंचेचाळीस दिवस तरी ही साधना करावी. दरवर्षी श्रावण किंवा अन्य शुभ समयी ती परत परत करण्याचा नेमही साधक बनवू शकतात. तात्पर्य सांगण्याचं हेच की आपापली सोय आणि जीवनशैली यांना अनुसरूनच आपण साधनेत भाग घ्यावा. आता यासाठी साहित्य काय, तर ही उपासना करण्यासाठी तुम्हाला जे साहित्य आवश्यक आहे ते आता मी सांगतो, ते लक्षात ठेवा. कोणत्याही गोष्टीचं उगाच नाटक नको, जेवढे सहज शक्य आहे तेवढे जरूर करा. भगवान शिव आणि दत्तात्रेय महाराज यांचा एक एक फोटो तिथे लागणार आहे. जर देवघरात तुमच्या फोटो असतील तर ते वापरा, जर नसेल तर विकत आणा आणि तेही शक्य नसेल तर फोटो नाही ठेवला तरी चालेल. त्यानंतर एका मोठ्या आकाराचा तुपाचा दिवा. हा दिवा मोठ्या आकाराचाच हवा, कारण मी तुम्हाला मंत्र जो सांगणार आहे त्याचा जप पूर्ण होईपर्यंत तो तेवत राहिला पाहिजे. त्यानंतर गाईचं तूप आणि दिव्यात वापरायला कापसाची वात आपल्याला हवी. त्यानंतर रुद्राक्षांपासून बनविलेली जपमाळ, ती जर नसेलच तर उपलब्ध असेल ती माळ तुम्ही वापरावी. लोकरीचे आसन, आता येथे आसन अत्यंत महत्त्वाचे आहे. कांबळ किंवा तत्सम उनी आसन तुम्ही वापरू शकता, परंतु लाकूड, प्लास्टिक किंवा अन्य सिंथेटिक पदार्थांपासून बनवलेले आसन तुम्ही टाळावे.
आता साधनेत वापरायचे मंत्र मी तुम्हाला सांगतो. बघा, दत्तात्रेय महाराजांचा मंत्र अथवा गुरुमंत्र तुम्ही म्हणा, तो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. किंवा तुम्ही जर अन्य दत्तात्रेय महाराजांचा मंत्र जाणत असाल, तुमच्या गुरूंनी मंत्र तुम्हाला दिलेला असेल तर तुम्ही त्या गुरुच्या मंत्रांचे नामस्मरण करू शकता. हा झाला पहिला भाग. आता दुसरा भाग, नवनाथ महाराजांचा शाबर मंत्र. हा मंत्र तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल. तो तुम्हाला इथे उच्चारण करून दाखवण्यामध्ये व्हिडिओची लांबी वाढत आहे, त्या कारणाने मी तुम्हाला स्क्रीनवर हे तीनही मंत्र आता तुम्हाला दाखवतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तीनही मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की या मंत्राचे काही पाठभेद सुद्धा प्रचलित आहेत. येथे सर्वसाधारणपणे वापरण्यात येणारे मी पाठ सांगत आहे. यातील पहिला आणि दुसरा मंत्र या साधनेच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे आणि तिसरा मंत्र हा प्रधान आहे. साधकांनो, प्रत्यक्ष साधना करण्यापूर्वी हे मंत्र तुम्ही तोंडपाठ करावेत. काही वेळा साधक कागदावर लिहून तो कागद पुढ्यात ठेवतात आणि साधनेला बसतात. तसे करू नये. मंत्र म्हणायला सोपे आहेत आणि कोणालाही सहज पाठ होतील असे आहेत, तर तेवढा गृहपाठ करूनच साधनेला बसावे. तुम्हाला जर साधना करायची आहे, अनंत शक्ती जर प्राप्त करायची असेल तर तेवढा गृहपाठ तुम्ही नक्कीच करावा. नवनाथ महाराजांचा शाबर मंत्र हा नवनाथांची कृपा मिळवून देणारा असा मंत्र आहे. या मंत्रात उल्लेखलेली नवनाथ परंपरा सामान्यतः महाराष्ट्रात ज्ञात असलेल्या नवनाथ परंपरेपेक्षा वेगळी आहे. या मंत्राने शंकर भगवान, माता पार्वती, भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू, शेषनाग, गणपती बाप्पा, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ ह्या नवनाथांची कृपा साधकाला प्राप्त होते. भगवान दत्तात्रेय नाथपंथांचे गुरु असल्याने त्यांची कृपा साधकाला आवश्यक आहे आणि ह्या साधनेद्वारे ती असीम कृपा त्या साधकाला प्राप्त होते. जर तुम्ही स्वतःच्या गुरूंकडून गुरुमंत्र घेतला असेल तर तो वापरावा, अन्यथा भगवान दत्तात्रेयांचा कोणताही नाममंत्र तुम्ही जपला तरी चालेल. तिसरा जो मंत्र आहे तो गोरक्षनाथांचा सुप्रसिद्ध मंत्र आहे. जणू नाममंत्रच तुम्ही म्हणू शकता. गोरक्षनाथांना भगवान शंकरांचा शंभू जती अवतार मानलं जातं.
या मंत्रात शिव आणि गोरक्ष ही दोनही नामे एकत्र आलेली आहेत. गोरक्षनाथांना शिवस्वरूप मानून त्यांच्याकडे आशीर्वचन मागणे हा या मंत्राचा प्रमुख उद्देश आहे. आता साधना सुरू करायचा दिवस तुम्हाला मी सांगतो, तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, ह्याने फायदा तुमचाच होणार आहे. खरं तर ही पूर्णतः सात्विक आणि भक्तिप्रधान साधना असल्यामुळे ती कधीही सुरू करण्यास काहीही हरकत नाही. तरीही दिवसांचा विचार करता गुरुवार, प्रदोष, पौर्णिमा, दुर्गाष्टमी किंवा आपल्या दत्त महाराजांची जयंती किंवा भगवान शंकरांची महाशिवरात्री यासारखा एखादा शुभ मुहूर्त पाहूनच साधनेला सुरुवात करावी. साधना शक्यतो सकाळी चार ते सहा या दरम्यान करावी आणि जर अगदीच शक्य नसेल तर रात्री केली तरी चालेल. पण एक गोष्ट कटाक्षाने पाळावी, एकदा साधनेची वेळ निवडली की ती बदलू नये. साधना आणि मंत्रजप त्याच नियोजित वेळेत झालं पाहिजे. आता साधनेचा विधी तुम्हाला सांगतो. बघा साधकांनो, प्रथम एका चौरंगावर शंकराची आणि दत्तात्रेयांचा फोटो किंवा प्रतिमा नीट मांडावी. त्यापुढे स्टीलच्या छोट्या वाटीत किंवा ताटलीत तुपाचा दिवा ठेवावा. दिव्यात वात घालून तूपही घालून ठेवावे. त्यानंतर चौरंगापुढे आसन टाकावे. आता तो दिवा प्रज्वलित करावा. ही प्रज्वलित केलेली ज्योत गोरक्ष स्वरूप आपण मानावी. शंकरांच्या आणि दत्तात्रेयांच्या फोटोला आणि त्या प्रज्वलित केलेल्या दिव्याला भक्तिभावाने फुले अर्पण करावीत. शक्य असेल तर धूप किंवा नैसर्गिक पदार्थांनी बनलेली अगरबत्तीच लावावी. प्रार्थना अशी करावी की दंड आपलं ह्या घरात आहे आणि आपलं मन, आपलं आत्मा अक्षरशः त्या देवांच्या चरणाजवळ आपण काढून ठेवलाय, अशा पद्धतीनं त्यांना ती फुलं अर्पण करावीत. दोन्ही फोटो आणि तुपाच्या दिव्याची ज्योत यांना भक्तिभावाने नमस्कार करावा. आता त्या दिव्यातील ज्योतीकडे बघत जो मंत्र मी दिला होता त्याचा जप करावा. लक्षात ठेवा, ज्योतीकडे बघणं म्हणजे आपल्याला त्राटक करायचं नाही. अधूनमधून पापण्यांची उघडझाप केली तरी चालेल. ताण येऊ देऊ नका, नाहीतर लक्ष विचलित होईल.
प्रथम दत्त महाराजांचा मंत्र किंवा तुमच्या गुरुमंत्राची एकदा माळ जपा, म्हणजे एकशे आठ वेळा एक माळ पूर्ण जपायची. जप पूर्ण झाल्यानंतर भगवान दत्तात्रेयांच्या चरणी किंवा तुमच्या गुरूंच्या चरणी ती माळ, तो मंत्र एकशे आठ वेळा जपलेला मंत्र अर्पण करा. त्यानंतर ज्योतीला नमस्कार करा आणि माळ शेजारी ठेवा. लक्षात घ्या, माळ जमिनीवर ठेवणे, माळ एका वाटीमध्ये नाहीतर भांड्यामध्ये शेजारी ठेवायची. त्यानंतर नवनाथ शाबर मंत्र फक्त नऊ वेळा म्हणावा. मागे मी सांगितलं की गृहपाठ करावा, पाठांतर असले पाहिजे. न बघता आपण नऊ वेळा नवनाथ महाराजांचा शाबर मंत्र म्हणावा आणि तो म्हणत असताना जपमाळ वापरण्याची गरज नाही. मनातल्या मनात किंवा बोटांवर मोजून तो नऊ वेळा आपल्याला म्हणायचा आहे आणि मनातल्या मनात नवनाथ महाराजांना तो मंत्र अर्पण करा आणि नऊ वेळा पूर्ण झाल्यानंतर ज्योतीला नमस्कार करावा. आता गोरक्षनाथ मंत्रांच्या विषम संख्येने माळा जपाव्यात, म्हणजे एकदा माळ जपावी, तीन वेळा माळ जपावी, पाच वेळा माळ जपावी, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा. किती माळा कराव्या ते तुमच्याकडे उपलब्ध वेळ किती आहे त्यानुसार तुम्ही ठरवावे. एकदा ठरवल्या की माळांची संख्या बदलू नये. म्हणजे पहिल्या दिवशी मी पाच माळा मोजल्या, दुसऱ्या दिवशी मला कंटाळा आला म्हणून मी एकच माळ केलं, नाहीतर उगाचच उत्साहाच्या भरात मी तासन तास जप करत बसलोय, तर अशा गोष्टींमध्ये पडू नका. एक वेळ, तीन वेळ, पाच वेळ, तुमच्याकडे प्रत्येक दिवस तेवढ्या माळ जपता आल्या पाहिजेत ती एक संख्या निश्चित करा आणि मगच गोरक्षनाथांच्या मंत्राचा जप तेवढ्या माळी करा. त्यानंतर गोरक्षनाथ मंत्रांचा जप पूर्ण झाला की भक्तिभावाने गोरक्षनाथांना हात जोडून त्यांच्या चरणी तो मंत्र अर्पण करा. हा मंत्र मी तुम्हाला अर्पण करतोय, कृपया तुमच्याजवळ साठवून ठेवा असं त्यांना विनवणी करणे. त्यानंतर दिव्यातील ज्योतीला नमस्कार करा. माहीत असेल तर आदेश करावा, म्हणजे आदेश कसा करायचा हे माहीत असेल तर तो देखील केला तरी चालेल. गोरक्षनाथांकडे त्यानंतर आपण आशीर्वाद मागा, मार्गदर्शनाची विनंती करा की बाबा मला आता मार्गदर्शन करावे. पहिल्या दिवसापासून आपला सांसारिक अडचणींचा पाडा वाचू नका. आसनावर पाच मिनिटे डोळे मिटून नैसर्गिकपणे होणाऱ्या श्वासांवर मन ठेवून जप करत बसा. डोळे मिटून शांत बसून राहा. साधना संपल्यावर साधनेच्या सर्व वस्तू आपण स्वतःहून आवराव्यात, इतर कोणालाही आवरायला सांगू नये. त्यानंतर अशा प्रकारे ही साधना आपण प्रतिदिन करावी.
मगाशी जसं सांगितलं, पंचेचाळीस दिवस किंवा नव्वद दिवस अशा पद्धतीने संकल्प करून तेवढे दिवस तुम्ही व्यवस्थित साधना करावी. जशी जशी तुमची प्रगती होत जाईल तशी तशी तुम्हाला अद्भुत अनुभूती येऊ लागेल. गुरुतत्वाचे जणू एक कवच सदैव तुमच्यासोबत आहे हे जाणवू लागेल. अध्यात्म साधनेत येणारी विघ्न आणि विक्षेप कमी होऊ लागतील. हा अनुभव स्वतःच घ्यावा. हे ते या बाबतीत आता मी फार काही सांगत नाही. तेव्हा आपणही अशा प्रकारे आचरण करावे. ही साधनेची माहिती तुम्ही अंमलात आणावी आणि जर तुम्हाला फरक पडला, फरक पडेलच, पण मन लावून आणि विश्वास ठेवून जर साधना केली तर त्याचे फळ तुम्हाला अनंत काळासाठी मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासाठी पुन्हा येईन. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.